मंडळी बघताय समोर तुम्ही, आपला रत्नागिरीचा राजा आहे ना विराजमान झालेला आहे. बघा गणपतीचा आहे ना सर्व लायटिंग आलेले आहे इकडे, तोरण, झिगझॅग लाईट्स वेगवेगळ्या प्रकारच्या. तर मंडळी आपल्या आहे ना फ्रूट्स घेऊन झालेले आहे, फळं गणपती बाप्पांसाठी. आपण आलो आहे हाराच्या दुकानामध्ये आणि आता हा आहे ना हार चॉईस केला आहे मी इकडे, मस्त वाटतो ना. मंडळी आपल्या आहे ना गणपतीसाठी मिठाईची shopping झालेली आहे पूर्ण. नमस्कार मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी तुम्हाला माहितीच आहे उद्या आपल्या घरी गणपती बाप्पांचं आगमन होत आहे. त्यासाठी मी चाललो आहे ratnagiri market ला, कारण आपल्याला आहे ना फळं फुलं आणि प्रसादी वगैरे आणायचे आहे. बाकीचं अगरबत्ती धूप आणि इतर गोष्टी ज्या आहेत ना त्या मुंबईवरून आम्ही आणलेल्या गेल्या टायमिंगला. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे ratnagiri market. तर आता निघतोय, आपली स्कूटी पण तयार झालेली आहे, सामान वगैरे घेण्यासाठी पिशव्या वगैरे घेतलेल्या आहेत. आणि पाठीमागे बघताय बाबा आहेत ना इकडे कलरचं काम करतात आहे आतमध्ये, तुम्हाला दाखवतो मी. हे आहे आपल्या कोकणातील गावचं घर आणि तुम्हाला मी दाखवतो आतमध्ये कलर काम चालू आहे. हे बघा इकडे पण कलर काढलाय, आता सुकायला वेळ लागेल थोडा. आणि या साईडला बघताय बाबाने इथनं इकडे कलर काढतात आहे ग्रिलला, ऑइल पेंट ब्राऊन कलर. चला आता निघतोय मी ratnagiri market ला. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि डायरेक्ट तुम्हाला भेटतो आता ratnagiri market मध्ये. चला, गणपतीचा सीझन आहे त्यामुळे आहे ना dmartमध्ये खूप गर्दी आहे. बघताय dmartमध्ये ना खूप गर्दी आहे, गणपती सीझन आहे ना त्यामुळे खूप गर्दी आहे. आम्ही आलो आहे आता गणपती डेकोरेशन सामानाचे इथे. गणपतीसाठी आहे ना स्पेशल इकडे लावलेलं आहे बघा, सर्व बल्ब वगैरे आहे, तोरणं खूप काही काही आहे इकडे. आता मी तिकीट काउंटरला आलो आहे बिलिंग करायला. आणि तर मंडळी आमची dmartची shopping झालेली आहे. खूप गर्दी होती, गणपती सीझन असल्यामुळे आहे ना खूप गर्दी आहे. पाठीमागे बघताय तुम्ही अजून पण आहे ना लोक येतात आहे. संध्याकाळचे 4 वाजलेत आता. हे बघा खूप गर्दी आहे dmartमध्ये. मंडळी मी आता आहे ना रत्नागिरीमध्ये रामआळीमध्ये आलो आहे market ला. गर्दी आहे बऱ्यापैकी market ला.
संध्याकाळचे आता 6 वाजायला आले आहेत. तर आपल्याला जायचं आहे इलेक्ट्रिक दुकानामध्ये, लायटिंग वगैरे घ्यायचे आहे आणि थोडंसं स्विच, सॉकेट, पिन अशा वेगवेगळ्या प्रकारचे आहे ना shopping करायचे आहे. तर बघूया लवकरात लवकर आता जाऊया. बघा गणपतीचं आहे ना सर्व लायटिंग आलेले आहे इकडे, तोरण, झिगझॅग लाईट्स वेगवेगळ्या प्रकारच्या स्पॉट पण आहेत इकडे. तर आपल्याला ग्रीन स्पॉट घ्यायचा आहे. चला आता खरेदी करतो पटापट, संध्याकाळ पण झाले, गर्दी वाढत जाईल नाही तर. पाऊस पण आहे ना पडायला लागलाय भरपूर, खूप पाऊस पडायला लागलाय. बघा गडबड बघा किती आहे, पाऊस आहे ना खूप पडतोय. अचानक आहे ना पाऊस येतो इकडे ratnagiri मध्ये. market ला आलो आणि पाऊस आला, तर आता थोडा कमी झाला आहे. चला आता समोर आहे ना तुम्हाला दुकान दिसतंय, तिकडे जायचं आहे. हे बघा इलेक्ट्रिक दुकान आहे. चला या दुकानामध्ये मी आता जातो, गर्दी आहे बऱ्यापैकी. चला आपले इलेक्ट्रिकलचे आहे ना shopping झालेले आहे. गणपती बाप्पांसाठी जे लायटिंग लागणार होतं, आपलं पेंडिंग होतं थोडंसं, तर ते आपण घेतलेलं आहे त्या. तर मंडळी आता आहे ना खूप गर्दी झाली आहे market ला भरपूर. हे बघा कसे आहे फळं कसे आहे सांग ना मला जरा.
काय हवे दादा तुम्हाला?
सफरचंद कसं आहे?
ते 260 रुपये किलो आहे. 1 किलो काय 250 रुपये लावून देतो ते.
ओके, आणि काय काय आहे तुझ्याकडे?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
डाळिंब, डाळिंब कसे आहेत?
80 रुपये पाव, 150ला अर्धा.
150ला अर्धा. आणि हे
ती 60 रुपये पाव, 100ला अर्धा किलो. मिक्स करून देऊ ना?
तर आता आहे ना आपल्याला फळं घ्यायची आहेत, फळं राहिलेली आहे शिल्लक, तर थोडं आता फळं चेक करतोय आता पटापट आहे ना घेतोय. हे मोसंबी कसे आहेत?
ती 160 रुपये किलो.
160 रुपये. तर मंडळी आपल्या आहे ना फ्रूट्स घेऊन झालेले आहे, फळं गणपती बाप्पांसाठी. हा दादा आहे इकडे रामआळीमध्ये, तर नक्की विजिट करा या दादाकडे. बघा वेगवेगळ्या प्रकारची फळं आहेत. चला आता आपल्याला आहे ना कलर घ्यायचा आहे, त्यासाठी चाललोय आता पुढे. चला पटापट आहे ना जातो, गर्दी पण भरपूर आहे. हे बघा दुकानांमध्ये आहे ना आता गर्दी दिसेल तुम्हाला. आपल्याला कलर पाहिजे आहे तर कलरचं दुकान शोधतोय मी.
आपल्याला आहे ना गणपती बाप्पांसाठी हार घ्यायचा आहे. तर आता बघतोय मी आता या समोरच्या दुकानामध्ये जाऊन. आपण आलो आहे हाराच्या दुकानामध्ये आणि आता हा आहे ना हार चॉईस केला आहे मी इकडे. मस्त वाटतो ना, ठीक आहे. हा घेतो गणपती बाप्पांसाठी. जास्त पण हेवी घ्यायचं नाही आपल्या गळ्यामध्ये गणपती बाप्पांच्या. वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज आहेत इथे. हे बघा पूर्ण. तर मंडळी आपल्या आहे ना हार वगैरे घेऊन झाले, आता थोडीशी shopping शिल्लक राहिले. आता चला पटापट करूया, संध्याकाळ पण झाले. आपली गाडी पार्किंग आहे ना इकडे केली होती आणि आई आहे ना इकडे वाट बघते. थोडा लेट झाला, गर्दी होते ना भरपूर. तर आईला ना इथं ठेवलं होतं मी, गाडी आपली पार्किंग करून ठेवलं होतं, कारण नाही ना ratnagiri मध्ये market मध्ये या साईडला पार्किंग करायला जागा नाही, त्यामुळे मी इकडे आतमध्ये ठेवले. आता आपली थोडीशी shopping राहिली आहे, भाजी आणि प्रसादी ती घ्यायची आहेत. त्यानंतर आम्ही निघणार आहोत घरी जायला. आता आम्ही आलो आहे मिठाईच्या दुकानामध्ये, प्रसादी घ्यायची आहे गणपती बाप्पांसाठी. हे बघा पाठीमागे. चला घेतो आता पटापट. मोदक कसे आहे मोदक?
बरं आहे पूर्ण पॅकेट 40 रुपये पॅकेट आहे.
हा 40 रुपये.
20 रुपये आहे, हे 80 रुपये,
120 रुपयाला आहे.
हे 120 आहे.
120ला आहे.
हा 120 80 रुपये का आहे.
120 आहे.
इकडे आहे ते आहे.
हे 80 रुपयेकडे आहे. 80. वेगळ्या पद्धतीचे कडक लाडू आहेत ना.
हे 75 रुपये.
हे 75 रुपये आहे. हे बघा. आणि हा मोदक कसा आहे? हा 100 रुपये.
हा 100 रुपये. हा 100 नाही, सॉरी, हे 70 वाला आहे.
70वाला आहे. 70वाला आहे बघा हा मोदक. तर आता आम्ही पटापट घेतो. हे पेढे कसे आहेत?
400 रुपये किलो आहे, 100 रुपये पाव किलो.
आणि हे
हे 120 रुपये पाव किलो, 400 100.
मावा पेढा आहे.
हो.
हे पकड, हे पकड. हे कसे आहे मोदक? मावा आहे की काय? मावा आहे. बघूया, 2 दिवस राहतील ना. हे पाव किलो दे. मोदक घेतो आपण पाव किलो. बर्फी कशी आहे? बर्फी ही. आणि हे थोडा फरक आहे का? काय आहे?
ही पिस्ता फ्लेवर आणि ही पायनॅपल फ्लेवर.
अर्धा किलो दे. बुंदी घेतो अर्धा किलो. मंडळी, आपल्या आहे ना गणपतीसाठी मिठाईची shopping झालेली आहे पूर्ण. तर आता आपल्याला घ्यायची आहे भाजी आणि फुलं पण घ्यायची आहेत. तर त्यासाठी आता निघतोय आता पुढच्या shopping ला. आई आहे ना इकडे टोमॅटो घेते, बघूया. टोमॅटो घेतलेस? हे कसं आहे? वांगी चांगलं आहे. तर मंडळी, जवळजवळ आहे ना आपली shopping पूर्ण झालेली आहे. भाजी market ला शेवटला आलो आणि आता निघतोय घरी जायला. आता संध्याकाळचे वाजले 7:30, तर खूप उशीर झाला. तर मंडळी, दुपारी आहे ना 12 वाजता आम्ही निघालो होतो घरून. तर थोडे आहे ना भूक लागली, म्हटलं जाता जाता नाही ना थोडा नाश्ता करूया. तर वडापाव खातो आता थोडा. चला, ते मी इकडे कॉलेजला होतो ना तेव्हा मी इथूनच वडापाव खायचो, ratnagiri कॉलेजला होतो तेव्हा. तर हे काका बनवतात आहे. खूप आहे ना भूक लागली होती, म्हटलं shopping करूया पूर्ण आणि नाश्ता करूया काहीतरी घरी जाताना. तर मस्त नाश्ता करून आहे ना निघेन आता. भजी पण घेतले इकडे, मिक्स भजी आणि वडापाव खातोय, छान टेस्ट आहे. तर मंडळी, मी आता पोहोचलोय मारुती मंदिरला आणि समोर बघताय तुम्ही आपला ratnagiri चा राजा इकडे मारुती मंदिरला विराजमान होतो. आणि या साईडला आहे मारुतीचं देऊळ, मस्त अशी प्रतिकृती आहे पूर्ण शिवाजी महाराजांची. भारी वाटतं, रात्रीचं क्लायमेट मस्त आहे. तर मंडळी, तुम्हाला मी दाखवतो ratnagiri चा राजाचं दर्शन घेतो. मस्त असं भव्य दिव्य आहे ना, डेकोरेशन आहे. तर मंडळी बघताय समोर तुम्ही आपला ratnagiri चा राजा आहे ना विराजमान झालेला आहे. मस्त असे आहे ना कलाकुसर केलं आहे आणि छान असं मकर सजवलं आहे आपल्या ratnagiri राजाचं. तुम्हाला दाखवतो मी आणि आपण ratnagiri राजाचं दर्शन पण घेऊया. मस्त असं भारी वाटतं ना, छान.
तर मंडळी, मस्त असं आपलं आहे ना ratnagiri राजाचं दर्शन घेतलं आहे, छान वाटलं, प्रसन्न वाटलं. तर आता निघतोय घरी जाण्यासाठी. चला तर मंडळी, फायनली मी आहे ना घरी पोचलो आहे आणि रात्रीचे आहे ना 9 वाजले यायला. खूप हालत झाली. रस्ता पण आहे ना खूप खराब होता, त्यामुळे आहे ना सावकाश सावकाश आलेलो येताना. आणि इकडे बघताय आपली shopping आहे बघा, ही सर्व अशी shopping आहे आपली. आणि आई इकडे आता बसले, कंटाळली ती पण, कारण दुपारी आम्ही आहे ना 12 वाजता निघालो होतो आणि market ला खूप गर्दी पण होती, त्यामुळे आहे ना खूप हालत झाली. आणि मध्ये मध्ये पण पाऊस आहे ना खूप यायचा, सरीवरती सरी पाऊस पडायचा. dmartला तर भयानकच गर्दी होती. आणि त्यानंतर मग ratnagiri market ला गेलो आम्ही खाली, तिकडे पण खूप गर्दी होती. तर मंडळी, आजचा तुम्हाला market चा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.